वस्त्रनगरी इचलकरंजीत सार्वजनिक ganeshotsav मंडळाच्या वतीने पारंपरिक वाद्याच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यास सुरुवात झाली आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी आज सकाळपासून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. शुक्रवारी तब्बल 49 सार्वजनिक मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. आज शनिवारी सकाळी जिल्हाधिकारी अमोल शेडगे यांच्या हस्ते मानाच्या गणपतीचे पूजन करण्यात आले. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, आयुक्त पल्लवी पाटील, माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्यासह अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, प्रांताधिकारी दीपक शिंदे, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, त्याचबरोबर मदन कारंडे, शशांक बावचकर, सागर चाळके, रवी राजपुते, राहुल खंजिरे, महादेव गौड, राजू आलासे, अब्राहम आवळे, सदा मलाबादे तसेच शहरातील अनेक राजकीय नेते व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. सार्वजनिक ganeshotsav मंडळाच्या मिरवणुका शिवतीर्थ मार्गे राजवाडा चौकातून पंचगंगा नदी घाटाकडे जात आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. तर पंचगंगा नदी घाटावर महानगरपालिकेकडून विसर्जनाची पूर्ण तयारी करण्यात आली असून आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून मूर्ती विसर्जनासाठी क्रेनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गावर विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांच्या वतीने स्वागत कमानी उभारण्यात आले असून गणेश मंडळांचे स्वागत जल्लोषात केले जात आहे. ढोल, ताशा, झांज पथक, बँजो आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात येत आहे. काही मंडळांनी डीजेसह आकर्षक विद्युत रोषणाईची विशेष सजावट केली असून सायंकाळी 6 नंतर भव्य मिरवणुका निघणार आहेत. संपूर्ण इचलकरंजी शहर उत्साह, भक्तिभाव आणि आनंद उत्सवाने दणाणून गेले आहे.